तुम्ही वाटत स्वतः पाणी करा प्रत्येक याच्यावर पाणी करा हे आम्ही पूर्ण सिडी सकट आम्ही यांना कलेक्टरला दिले आणि कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले ताबडतोब ही नावं वगळा येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजेत ऐरोली विधानसभा मतदारसंघात तब्बल एकेचाळीस हजार तर बेलापूर विधानसभा मतदारसंघात पस्तीस हजार अशा एकूण शहात्तर हजार दुबार मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आली असल्याचा गंभीर आरोप नवी मुंबई काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते रवींद्र सावंत यांनी केला आहे या पार्श्वभूमीवर रवींद्र सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी सावंत यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा मतदार नोंदणी अधिकारी ठाणे यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून दुबार नावे तातडीने वगळण्याची मागणी केली फक्त मतदार यादीच नव्हे तर जाहीर झालेल्या प्रभाग रचनेतही मोठ्या प्रमाणात विसंगती असल्याचे काँग्रेस नेत्यांच्या निदर्शनास आणले चोरी चोरी चुककी चुकी नंतर वोट चोरी नंतर आता प्रभाग चोरी करण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव आहे असा थेट आरोप रवींद्र सावंत आणि संतोष शेट्टी यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे हे आमच्या लक्षात आलं कि ऐरवी मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने भाजपचा आमदार निवडून आला बेलापूरमध्ये पण प्रचंड मतदान झालं ज्यावेळेला आम्हाला असं जा कळलं त्याचा अभ्यास यादीचा अभ्यास आम्ही केला त्या यादीवरती आम्हाला असं कळालं की हे कमीत कमी, -कमी बेलापूर आणि मध्ये बेलापूर आणि अं मध्ये प्रचंड मतदान हे दुबार आहे प्रचंड मतदान आहे ऐरोली मतदारसंघामध्ये चाळीस हजार नाव दुबारा आहेत कमीत कमी अजून काढायचे बेलापूर मध्ये एक पस्तीस हजार नावं आहेत दुबारा आहे ज्यांची ना नावं ही आली आहेत ज्यांची नावं याही मतदारसंघात आहेत त्यांची नावं त्याही मतदारसंघात आहेत आणि हे दोन्ही ठिकाणी मतदान करतात हे आम्ही आज कलेक्टरच्या निदर्शन आणून दिलाय आता निवडणूक आयोगाकडे जाणार रस्त्यावर उतरून आंदोलन करणार ही वोट चोरी हे बोगस हे यांची जे हे दुबारा नावं आहेत आणि जे खरोखर दोन ठिकाणी मतदान यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे देशद्रोही आहेत आम्ही मानतो जो दो मतदान दोन वेळा मतदान करतो हा देशद्रोही आहे अशा यांना सजा झाली पाहिजे आणि ज्यांचं हे नाव नोंदवतात बोगस नोंदवतात त्या अधिकारी असो तिथला कोण कर्मचारी असो त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा काही ना ना ही नावं काही लोक या पद्धतीवर राहतच नाहीत यांच्या दुबारा ही नावं तात्काळ उघडण्यात यावी ही मतजोरी थांबवली पाहिजे याच जीवावर हे लोक महापालिका निवडणूक लढवणार आहेत आणि सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहेत हे आम्ही यांचा आज हे हा खुलासा सर्व केलेला आहे आणि काँग्रेस आता गप्प बसणार नाही नवी मुंबई क्षेत्रामध्ये काँग्रेस रस्त्यावर उतरणार लोकांच्या हे कसे मतदान करून कसं बोगस, बोगस जे जिवा निवडून येतात एवढा ये लीड घेतात हे आता हे सिद्ध झालं या, याद्या पहा हे बघा हे सगळे एवढी नावं आहेत प्रत्येक मतदार संघामध्ये तुम्ही वाटलं स्वतः पाणी करा प्रत्येक याच्यावर पहा पाणी करा हे आम्ही पूर्ण सीडी सकट आम्ही यांना कलेक्टरला दिले आणि कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले ताबडतोब ही नावं वगळा येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजेत निवडणुकीला विरोध म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरणार आंदोलन करणार जसं आमचे संतोष शेट्टी साहेब आम्ही कोर्टातही जाणार न्यायालयाची पायरी चढणार कारण एवढं हे समोर जर ठेवून जर शासन गप्प असेल डोळे मिटत असेल तर व्हायला आम्हाला असं आम्हाला आंदोलन करायला ऐकून घ्या आम्ही सिस्टमवर आरोप करतो हे सिस्टम आहे कोण केलेलं आहे काय नाही केलेलं आहे सर्व पत्रकारला ला जाणीव आहे सर्व पत्रकारांना माहिती आहे तुम्ही नवी मुंबई कराय तुम्हाला सर्व माहिती आहे की कोण निवून कोण पडला कोणाला जास्ती मतं पडला कोणाला जास्ती लेट भेटला आता तुम्हाला पुरावा सगळ्या देतो त्यावेळेस असा प्रश्न विचारणार तुमची चुकीचा तुम्हाला पूर्व सगळ्यात येतो की दोन दोन मत आहे बेलापूर विधानसभा मत आहे ते ना ऐरोली मत आहे मनुष्य एक आहे ते सर्व असताना त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची कलेक्टरला कंप्लेंट केलेलं आहे इलेक्शन कमिशन कंप्लेंट करणार त्याच्यावर आम्हाला समाधान नाही आम्ही कोर्टात जाणार कोर्टात जाणार परवा रात्री प्रभाग रचना सर्व मोबाईलवर आलेले पहिला आपल्याकडे सिंगल वार्ड होता सिंगल सिंगल लढत होते आता हे सरकारने चारच्या पॅनल केलेले चारच्या पॅनल केल्यानंतर एक एक वाढ एक वाढ दोन वाढ तीन वाट चार वाढ त्यांनी काय केले सर्वांचे बॉर्डर असतो सर्व वार्डचे ते बॉर्डरला त्यांनी मान्यता ना देता कुठे ना कुठे फिरवले नेरुलच्या वाढ सीवुडला फिरवलेले आहेत नेरुलच्या तिथे आपला अग्रोली गावात घेऊन गेले पेस्ट्रीच्या वाट सीवुड ला घेऊन गेले श्रीनगरचं वाट सांपर्ला पोहोचवलेलं आहे म्हणजे कुठे ना कुठे ते लोकांचे कुठले थालमेल नाहीये जसा सरकारची मनाला येतात सर मुख्यमंत्री फोन करता आणि काय मंत्री फोन करता आणि काय सत्री फोन करतात त्याच्याप्रमाणे महापालिकेने काम केलेलं महापालिकेवर का माझा आरोप आहे तुम्ही समजदार लोकांना घेऊन आता डेप्युटेशन मध्ये लोक आहे ते लोकांना नाही मुंबईची कुठले माहिती नाहीये कुठल्या वार्डची रेषा कुठपर्यंत आहे कुठला बॉर्डर आहे आता बॉर्डर सोडून नियम असतो की हायवे पार करायचा नाही रेल्वे क्रॉस करायचा नाही आता कुठल्याही नियमचे पालन त्या लोकांनी केलेलं नाहीये हे चुकीचं आहे शिरोला पुढे घेऊन गेला शिरोचा काय पाठ हनुमान पर्यंत घेऊन गेला अर्थ नाहीये त्याच्यात त्याच्यात तरी पॅनलच्या साठी आपल्याला माहिती असेल दोन वेळा तीन वेळा आम्ही आमची सरकार असताना काँग्रेस सरकार असताना आम्ही कॅन्सल केलेलं हे पेनल मुळे एरियाचे डेव्हलपमेंट होणार नाही आपसमध्ये मतभेद ना होईल एक काँग्रेस निवडून येईल एक राष्ट्रवादी निवडून येईल एक बीजेपी निवडून येईल एक सिंधगड निवडून येईल असं निवडून येईल लोकांची समविचार होणार नाही काम करता टायम लोकांची टक्केवारी वाढेल धंदा वाढेल त्याच्यामुळे लोकांची सत्तेनाच होईल कोणी गरीब माणसा कोणाकडे काम घेऊन दिला मला त्या आपने मेको मतदान नाही के आप उदर मतदान के आपल्यापास जाओ आप इसका जाओ एक कामासाठी चारो वाट तिराव लागेल हे परिस्थिती आहे हे पॅनल चुकीची पद्धत आहे सरकार ऐका मायुती ठेवून हुकुमशाही करून हे पॅनल त्यांनी पॅनल त्यांनी बनवलेलं आहे आज ते एवढी पर्यंत तुम्ही बघा नियम काय म्हणतो की जसं बोल संतोष शेट्टी बघायला पाहिजे नियम गेल्या वेळेला त्यांनी बाँड्री पाहिलेली की बाबा नाला क्रॉस नाही करायचा हायवे क्रॉस नाही करायचा रोड क्रॉस नाही करायचा हायवे नाही म्हणजे पॉड्रे नाही त्यांनी काय केलं सेक्टर सतराचं एक पॉकेट मोरारला जोडला मोरासाठी किती आहे आज चौदा गावं चौदा गावं घेतली तर गेल्या वेळेला एकशे बावीस नगरसेव व्हायला पाहिजे होते एकशे अकरा मध्ये त्यांनी बसवलं त्यांनी फक्त ना फक्त हुकुमशाही केलेली आहे आणि दडपशाही करून अधिकाऱ्यावर प्रेशर टाकून पाहिजे म्हणायला येईल तर त्यांची माणसं कशी निवडून येतील महायुतीची माणसं निवडून कशी येतील या याकडे त्यांनी लक्ष देऊन त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी स्वतःच्या कार्यकर्त्यांनी तो प्रभाग केलेला आहे आणि पूर्ण हा घोळ करून ठेवलेला आहे प्रभात चोरी म्हणजे यांनी बॉन्ड्र्या स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी बॉन्ड्र्या तयार केल्यात त्यांच्या कशा लोकांनी निवडून याकडे लक्ष दिले जनते तर विचार जनतेला विचारात घेतले नाही त्यांनी सालपाडा सालपाडा सेक्टर दहा तुरव्या गावात टाकलाय अहो एवढा मोठा हायवे त्यांनी जायला काय भोगदा ठेवलाय म्हणजे बोळा करण्या जायचं हा काय नियम आहे म्हणजे मनाला येईल तसं यांच्या गटाने मनाला येईल तसं महायुती सरकारने स्वतःच्याच फायद्यासाठी हे वाढ रचना केली याच्या विरोधातही ती आम्ही आता अपील करणारे अपील तर निवडणूक आयोगाला भेटणार आहे आणि रस्त्यावर उतरणार आहे आता आयुक्त कुणाचे आयुक्त कुणाचं ऐकतात आयुक्त कुणाचं ऐकतात आयुक्त तुम्हाला माहिती सत्ताधारी पक्षाचं आयुक्त लोकांशी बोलायला आयुक्त अधिकाऱ्यांशी नीट बोलत नाहीत अधिकाऱ्यांशी नीट आयुक्त बोलत नाहीत काय सांगत आयुक्त फक्त भावलं आहे त्या सत्ताधाऱ्यांचं बाकी आयुक्त म्हणून नाही हे सगळं हे हे आम्हाला असं वाटतं महापालिकेमध्ये बीजेपी कार्यालय आता thank